आम्ही दोघे आहे ना रात्रीचं जेवण बनवतोय. राहुल आणि राहुलच्या पप्पांना मी ऑमलेट बनवते. रात्री भिजवलेली मेथी छान मस्त तुपामध्ये इथे आहे ना भाजून घेतली आम्ही. थोडासा रंग चेंज झालाय तिचा, मस्त भाजली आता. आणि इथे सर्व काही हे मेथीचे लाडू करायचे, तर खारीक खोबऱ्याचा चुरा, मखाने टाकले त्यामध्ये, डिंक टाकायचं बाकी ना अजून, ड्रायफ्रूट टाकले बारीक करून. तर हे सर्व काही मिक्स करायचं आहे. टाक याच्यामध्ये मेथी टाक. ही सर्व मेथी आता आहे ना भाजलेली यामध्ये टाकायची. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता दुपारची वेळ 12:30 वाजले आणि आम्ही लाडू बनवतोय, मेथीचे बनवायचे आज. आणि मी ना ओल्या शेंगा आहे ना आमच्या शेतातल्या, त्या आहे ना स्वच्छ धुवून घेतल्या, कारण मला त्या आहे ना उकडायच्या आहे मिठाच्या पाण्यामध्ये, खूप आवडतात मला तर अशा उकडलेल्या शेंगा. तर आमच्या शेतामध्ये भुईमुग काढत होतो ना आम्ही, तर झालंय काढून सर्व. काही टेरेसवरती शेंगा वाळत आहे, काही वाळल्या आहे. तर आज काही पाऊस नाही, मग अशी खूप कडक ऊन पडलं होतं, पण आता पुन्हा ऊन गेलेलं आहे. अधूनमधून ऊन येत राहतं. स्वयंपाक करायचा आहे, पण म्हटलं शेंगा उकडत टाकू कुकरमध्ये. स्वच्छ धुवून घेतल्या मी, 3-4 पाण्याने धुतल्या, कारण याला आहे ना खूप माती लटकलेली राहते, चिटकलेली राहते. आता ह्या फक्त अशा आहे ना थोड्याशा टिचवायच्या आहे, एकदम निब्बर आहे या शेंगा. हे बघा, थोड्या थोड्या फक्त अशा टिचवायच्या. नंतर त्या मिठाच्या पाण्यामध्ये उकडायच्या आहे. तर अशा मी आता ह्या टिचून घेते सर्व. सर्व काही शेंगा मी ना टिचून घेतल्या आणि कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकते, 2 चमचे, थोडंसं जास्तच टाकते मी. 5 ते 6 कुकरच्या शिट्ट्या करून घेते, म्हणजे शेंगा छान मस्त उकडतील. मी शेंगा टाकताना व्हिडिओ घेतला नाही, कारण गॅलरी मध्ये जागा नव्हती मोबाईलच्या, त्यामुळे. चला आता मी ना बाकीचं काम आवरते. सध्या आता रोजच लाडू बनवण्याचं काम चालूच आहे. आज मेथीचे बनवले, जशी ऑर्डर असेल तसे लाडू आम्ही बनवत असतो, खारे खोबऱ्याचे म्हणजेच डिंकाचे. तर सर्व काही मिक्स करून घेतल्यानंतर हे ना गरम गरम असतानाच लाडू बांधून घ्यावे लागतात, कारण मिश्रण जर थोडंफार थंड झालं तर मग लाडू वळायला कठीण जातो. त्यामुळे मग आम्ही दोघी पण लाडू बांधून घेतोय. लाडू ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर देते, त्यावरती मेसेज टाका, तुम्हाला सर्व काही लाडूचे भाव पण येतील. आणि आपल्याकडे खारी खोबऱ्याचे म्हणजे डिंकाचे, मेथीचे, ड्रायफ्रूटचे, तिळाचे, शेंगदाण्याचे सर्व लाडू मिळतील. तर मस्त असे आपले हे सर्व काही मेथीचे लाडू झालेले, थोडेसे गरम असतात ना, त्यामुळे खिडकीच्या हवेशीर थंड व्हायला ठेवलेले, नंतर मग ते पॅकिंग करायचे. लाडू बांधून झाले, आता थोडंसं खाऊन घेते मी. शेंगा उकडल्या असतील, कुकर पण थंड झाला आहे. मस्त झालं आहे. घ्यायचं का तुला? खायचं का?
नको नको.
खाय ना एक. काय चालू आहे? काय करतोय?
ट्रॅक करून देतो, एक कस्टमर आहे त्यांना पार्सल ट्रॅक करून देतो.
सर्वांना काहीतरी बोल.
सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांनी मजेत राहा.
काही ना वाटतं की तू खूप नाराज नाराज असतो.
कामात बिझी असतो मी सध्या.
सध्या कामाचा लोड जास्त आहे म्हणून ना. मग सांग सर्वांना, नाराज नाहीये.
नाराज नाही मी.
हां, फ्रेश आहे.
कारण कस्टमर खूप आहे, तर प्रत्येक कस्टमरांना हँडल करावं लागतं, पार्सल ट्रॅक करून देणं, पार्सल कुठपर्यंत गेलं, त्याच्यात लाडूच्या ऑर्डरी खूप असतात, तर मग लोड खूप असतो, तो ऑर्डर लवकर मिळत नाही. त्याच्यात मग ते प्रत्येक कस्टमरला मला आहे ना तोंड द्यावं लागतं का पार्सल कधी मिळेल, काय मिळेल, ट्रॅक करून द्यावं लागतं. असं मग ते आता एका कस्टमरचं तेच ट्रॅक करतोय. एक तर पोस्टाचं आहे ना स्लो काम असतं थोडं, तर त्याच्यामुळे तो टाइम पण लागून जातो.
ठीक आहे ठीक आहे, चल चालवते तुझं. पाणी पण आलंय या वेळेला, दुपारचं पाणी आलंय, कधी पण पाणी येतं. तर हे मी काल आणलं होतं मॉलमधून, पूजाला पण दिलं होतं, तिने वेगळं घेतलं होतं आणि हे खूप आवडतं मला. मागच्या महिन्यामध्ये मी ना स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आणलं होतं, पण ते काही मला जास्त आवडलं नाही. मला हे चॉकलेट फ्लेवरचं आवडतं. एकदम असं दिसायला केकसारखंच दिसतं आणि खूप सॉफ्ट लागतं खायला, आतमध्ये क्रीम पण असते त्यामध्ये.
तर घरी आणल्यानंतर कधी लहान मुलं येतात तर त्यांनाही द्यायला बरं असतं, छान लागतं. तर हे बघा, अशा प्रकारे निघालंय, मस्त होतं. तर खूप टेस्टी लागलं. तुम्ही म्हणाल ताई लहान मुलांसारखं तुम्ही खाताय, पण आवडतं मला. आता मी राहुलसाठी ना मुगाची डाळ करते. तो बोलला की मला घट्ट डाळ बनव, म्हणजे प्रोटीन असतं ना डाळीमध्ये भरपूर. तर त्यासाठी मी आता कुकरमध्ये अगदी थोडंसं तूप टाकलं, अर्धा चमचा. त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण कापून टाकला, फोडणीला जिरं आणि मोहरी टाकते, कढीपत्ताही टाकते. एकदम साधीसं डाळ बनवते. तर सध्या आता त्याचं डाएट चालू आहे आणि एक दोन ताईंच्या मला कमेंट पण आल्या होत्या की ताई राहुलला ज्या पण भाज्या करता त्या दाखवत जा, म्हणून म्हटलं चला थोडीशी रेसिपी शेअर करू. मुगाची डाळ तशी मलाही खूप आवडते, पण तो बोलला की 100च ग्रॅम घे आणि सर्व मलाच दे. त्याचा डाएट आहे ना सध्या खूप कडक आहे, एकदम मापून मोजून सर्व काही तो घेतो आणि खातो. तर आता इथे मी टोमॅटो पण टाकलेला आहे, अर्धाच टोमॅटो घेतला मी आणि सर्व काही छान परतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं खोबरं किसलेलं टाकते मी. डाळीमध्ये किसलेलं खोबरं आम्हाला आवडतं, पहिल्यापासून मी टाकते. आणि इथे माझी ही मस्त मुगाची डाळ झालेली आहे. तर हे बघा, थोडीशी ना थिक बनवली आहे मी, त्याला नुसतीच खायची आहे ना म्हणून. 8-10 दिवसापासून राहुल आहे ना डाएट फॉलो करतोय, तर त्याचं वजन आहे ना 90 kg आहे. पण तो आहे ना आता थोडासा बारीक दिसतोय, पोट कमी झालं, पाय थोडेफार बारीक झाले, पण त्याचं वजन मात्र काही कमी झालं नाही, कारण त्याचं फॅट कमी झालेलं आहे पण मसल वाढलेले आहे, तर त्यामुळे वजन आहे तेवढंच आहे. आणि तो कम्प्युटरवरती ना सर्वांचे ॲड्रेस टाईप करतोय, कारण कुरिअर सेंटरमध्ये बॉक्स देतो ना आम्ही लाडूचे, मसाल्याचे, त्यावरती सर्वांचा ॲड्रेस लावावा लागतो. तर तो घरी हेच काम करतो सध्या. आता डाळ दिली मी त्याला खायला, त्याला बोलली मी गरम गरम आहे तर खाऊन घे, काम करता करताच तो खातोय. हे बघ,
एवढा लेट दिल्यावर
खाय ना एक घास खाय ना, कशी झाली सांग ना.
वरणासारखेच झाले.
हाय हॅलो सर्वांना, शुभ संध्याकाळ. मस्त मिस्टरांनी ना भेळ आणली आहे, भेळीचा खाऊ खूप दिवसांनी आणला आम्ही. पहिले तर आम्ही ना रविवार आला की दर रविवारी आई खाऊ आणायची, आणि इकडे पण सासरी पण आम्ही रविवार शनिवार आला की खाऊ आणायचो. पण आता एवढ्या ते ना इतके सारे पदार्थ खाण्यात येतात ना की भेळीची आठवणच येत नाही. पण आज मिस्टरांना मी बोलली की भेळ आणा, मला खूप खाऊशी वाटली आहे, तर ते घेऊन आले. 2 पुडे राहुलला देते. आणि मिस्टर कुरिअर सेंटरमध्ये गेले वाटतं, येतील थोड्या वेळात ते पण. कांदा कापून घेतला मी, त्यासोबत कांदा आवडतो मला भेळीसोबत. आमच्या सिन्नरला आहे ना भेळ खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे अशी भेळ आहे ना सिन्नरलाच मिळते फक्त, दुसरीकडे मिळणार नाही. आणि मिळत असते दुसरीकडे पण त्याची टेस्ट वेगळी असते. तर हे बघा खूप छान आहे ना, मस्त त्यामध्ये पापडी, शेव, मुरमुरे, पिवळे, व्हाईट, त्यासोबत मस्त मिरची तळलेली.
पापडी तर मला खूप आवडते. यामध्ये काय कांदा पण देतात ते बारीक कापून, पण मी हॉटेलचा कांदा नाही खात, मी मला कापून घेतलाय. मिस्टर खातील हा. त्यासोबत लिंबू पण आहे, लिंबू थोडंसं टाकते. राहुल मिरची देऊ का रे? धर तुला.
गणपती बाप्पा.
आजचा व्हिडिओ पण तुम्हाला खूप उशिरा आलेला आहे, कारण आमच्याकडे ना लाईट गेलेल्या होत्या, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो नेटला आणि नेट बंद झालं की मग मला व्हिडिओ अपलोड करायला उशीरच होऊन जातो, त्यामुळे उशिरा आला आजचा व्हिडिओ खूप, तर त्याबद्दल सॉरी. रोज विचार करते की मी लवकर व्हिडिओ टाकायचा, पण जमतच नाही, कारण घरात काम पण भरपूर असतं. त्यानंतर लोणच्याची रेसिपी पण एडिट केली मी आज, ती पण टाकली आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती, तर डिटेल माहितीसह सर्व रेसिपी शेअर केली मी. भेळ खाल्ल्यामुळे जास्त काही भूक नव्हती. राहुलला ऑमलेट बनवायचं होतं अंड्याचं, तर मिस्टर पण बोलले मला पण तेच बनव. मग माझ्यासाठी ना सकाळची डाळ होती शिल्लक, राहुलने नंतर काही मुगाची डाळ खाल्ली नाही, तर मग मी आता त्यांच्या दोघांसाठी ना ऑमलेट बनवते. घरामध्ये चिकन मटन सारख्या भाज्या काही बनवत नाही आम्ही, पण आम्ही अंडी बनवतो, कारण राहुलला ना जिमवरून आल्यावर उकडलेली अंडी खायची असतात आणि मिस्टरांना कधी ऑमलेट कधी भुर्जी अंड्याची रस्सा भाजी आवडते, कारण अंड्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि अंडी खाणं चांगलं असतं. थोडंसं वळून द्यायचं ना.
गॅस मोठा केला ना, म्हणजे चिटकू राहिलं ना ते.
मी नाही केला मोठा, मी कशाला त्या गॅसला हात लावू रे?
रेसिपी बिघडायची चालू होती तुझी.
हा, पाहिलं पण नाही मी तू काय करतोय.
सगळं कळतं मम्मी मला.
आम्ही दोघे आहे ना रात्रीचं जेवण बनवतोय. राहुल आणि राहुलच्या पप्पांना मी ऑमलेट बनवते आणि मला मुगाची डाळ बनवली ना सकाळी मी राहुलला, तीच खाणार आहे, तीच शिल्लक आहे. त्याच्यासोबत थोडासा भात नाहीतर चपाती.
कसे झाले?
एकदम भारी, मस्त झाले, छान झाले.
हे बघ, पनीर दिसलं का? पनीर
अण्णा तू खूप पनीर आणतो,
बॉडी बनवायची मम्मी.
पनीर खातो खूप.
कांदा टोमॅटो कापून घेते मी. खरं तर मला आहे ना स्वयंपाकाचा कंटाळाच आला होता आणि इथे मी कांदा टोमॅटो थोडासा जाडसरच कापून घेतला, त्यामुळे ऑमलेट पण बिघडलं होतं, कारण ऑमलेटमध्ये कांदा टोमॅटो जाड आला की ऑमलेट व्यवस्थित जमत नाही. तर इथं मी तव्यावरती थोडंसं तूप टाकलं, साजूक तूपच टाकलं. राहुलला आहे ना तुपातच बनवते, तो बोला की थोडंसं तूप टाक, खूप जास्त टाकू नको. आणि हे बघा ऑमलेट करते मी, नंतर तुम्ही बघाल तर हे मी सर्व काय असं तव्यावरती पसरवते. हा तवा आहे ना खूप जुना आहे माझ्या सासूबाईंच्या हातचा आणि थोडासा खोलगट पण आहे, त्यामुळे मग त्यावरती ते ऑमलेट काही व्यवस्थित जमत नव्हतं. लोखंडी तवा होता माझा, पण त्यावरती मी ना चपात्या बनवते आणि नंतर मग ऑमलेटचा जो वास असतो ना कधी कधी त्याला लागून जातो, म्हणून मग मी हाच तवा वापरते ऑमलेटसाठी. तर हे बघा तुटतंय ते, मला ते ना पलटताच येत नव्हतं, कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे ते ना सारखं तुटायचं. म्हटलं आता याला कसं पलटी करू, काही समजतच नव्हतं. आणि खालून पण थोडंसं आहे ना छान ते भाजलं गेलं होतं, पण मग मी नंतर थोडासा ट्राय केला आणि हे बघा तुटलं. तर कधी कधी असं होतं. तर चला म्हटलं असं का होईना थोडंसं छान असं भाजून घेऊ आणि राहुलला खायला देऊ. तर अशा प्रकारे हे माझं ऑमलेट झालेलं आहे. आणि त्यानंतर मिस्टरांना करायचं होतं, तर त्यांना मी साधंच बनवलं, लाल तिखट जास्त टाकलं त्यांना, कारण त्यांना थोडंसं स्पायसी आवडतं आणि राहुलला थोडंसं कमी तिखट आवडतं. तर हे राहुलचं आता त्याला दिलं 3 अंड्याचं ऑमलेट बनवून आणि हे मिस्टरांसाठी बनवते 2 ऑमलेट. तर त्यांना पण आज मी तेच दिलं, भाजीपोळी काही मी केली नाही, कारण आज जरा कंटाळाच आला होता स्वयंपाकाचा. तर ते पण बोलले की जास्त भूक नाही आहे, त्यामुळे मग ऑमलेट आणि चपात्याच बनवल्या. तर त्यांचं ऑमलेट काही तुटलं नाही, ते व्यवस्थित झालं. तर अशा प्रकारे केलं मी. हिरवी मिरचीच टाकली मी त्यांच्या ऑमलेटमध्ये, मिक्सरला वाटून टाकली, मीठ टाकलं, बाकी काही नाही टाकलं. अशा प्रकारे हे मी साधं सिंपल ऑमलेट बनवलं. सकाळची डाळ होती कुकरमध्ये, खूप जास्त घट्ट झाली होती, तर त्यामध्ये मी ना अर्धा ग्लास पाणी टाकलं, थोडीशी पातळ बनवली आणि माझ्यासाठी एक चपाती चुरून घेतली. त्यावरती मस्त आता गरम गरम डाळ टाकते. चपाती कमी आणि डाळ भरपूर घेते मी, थोडंसं पातळ करून खायला मला आवडतं. आणि शेवटी त्यावरती मस्त साजूक तूप टाकायचं. खूप भारी लागलेली होती ही डाळ. तर मला मुगाची डाळ किंवा कोणतंही वरण खूप आवडतं. तर मस्त आता मी ना जेवायला बसते. मिस्टरांना आणि राहुलला दोघांना पण दिलं जेवायला, त्यांचंही जेवण झालं होतं. आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.